अ, सर, महाशिवरात्रीच्या दिवशी काही घटना घडली मग आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत, काय प्रकार आहे, काय सांगाल?
मी A P I Santosh Mane, police station Parad येथे ॲज अ प्रभारी कार्यरत असून दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे, वय छत्तीस वर्ष, राहणार आन्वा, तालुका भोकरदन हे पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांना पाठीवर तसेच पोटावर, मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारण्यात मारलं होतं. त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असता त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दर्शनासाठी कोदेश मंदिर आन्वा शिवारातील मंदिरात गेले होते, महादेवाच्या मंदिरात गेले होते. तिथं त्यांचा वाद झाला. तेथील सुदाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळत्या रॉडनी पायावर, मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते लाल म्हणून जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला. याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा नंबर चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एक, कलम एकोणपन्नास, कलम एकशे पंधरा दोन, कलम तीनशे एकावन्न दोन आणि तीनशे एकावन्न तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात आरोपी नामे नवनाथ सुदाम दौड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दौड या दोघांवर गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला दिनांक एक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून पाच दिवसाचा विचार न्यायालयात दिलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. तसेच आरोपी क्रमांक दोन यांच्या आम्ही वय मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानगीखाली एल सी बी आमची टीम सदर दुस आरोपी क्रमांक दोन याचा शोध घेत आहे. तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
अ, सर, तो जो संशयित दोन नंबरचा आरोपी आहे ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करतायत की अ, मी गुन्हेगार आहे, नाही बुवा बेगुन्हेगार आहे, मला फसवल्या जात आहे.
आमच्यात मिळालेल्या तपासपर्यंत आता फिर्यादीने दिलेल्या बयानानुसार, दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी क्रमांक जो एक आहे नवनाथ सुदाम दौड याचा आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरनं मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदर आरोपीचा काय रोल आहे, त्यांनी C D R S D R काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा प्रेरणा दिली आहे का, याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल.